नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. मागील काही महिन्यांपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बदलापूर शहरामध्ये आपली पकड मजबूत करताना दिसून येतोय. शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक युवक, महिला मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षात प्रवेश करतानाच पाहायला मिळत आहेत. बदलापूर येथील कार्यालयात असंख्य महिलांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शैलेश वडनेरे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. पक्षाचे धोरण हे सर्वसमावेशक असल्या कारणाने अनेक जण पक्षाकडे आकर्षित होतानाच पाहायला मिळत आहेत. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी विधानसभेच्या लढाईसाठी आपण तयार असल्याचे सांगत विधानसभेच्या रणधुमाळीबद्दल चर्चा केली. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
आज असंख्य महिलांसोबत आज पक्षप्रवेश देखील झालेला आहे. काय नेमकी कशा प्रकारे विधानसभेची एकंदरीत तयारी असणार आहे?
आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांनी ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी विचारधारा आहे ती विचारधारा तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी शहर अध्यक्ष म्हणून आम्ही करत असताना या ठिकाणी पक्षाच्या विचारधारेवरती आणि आमच्या कामाची पावती म्हणून आज या बदलापूर शहरामध्ये युवक असो, ज्येष्ठ नागरिक असो आणि विशेषतः महिला या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. खरोखर सर्वांचं या ठिकाणी मी कौतुक करतो. आणि अशा प्रकारे ज्या वेळेला युवक आणि महिला एखाद्या पक्षावर विश्वास दाखवतात, शहराध्यक्षावर विश्वास दाखवतात आणि विशेष म्हणजे आदरणीय पवार साहेबांच्या विचारावरती विश्वास दाखवतात आणि पक्षाकडे येतात, ती एक सकारात्मक बाब आहे. आणि या पद्धतीने ज्या पद्धतीने अगोदरच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कौल दिला, अर्थात या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे खासदार झाले, त्याच पद्धतीने या ठिकाणी बदलापूर शहर असो किंवा मुरबाड विधानसभा क्षेत्र असो, या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निश्चितपणे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार निवडून येईल अशा प्रकारची खात्रीने विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आज या पक्षामध्ये ज्या महिलांनी प्रवेश केला त्या महिला एक सकारात्मक ऊर्जा या ठिकाणी घेऊन आलेल्या आहेत आणि निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील जे कार्यकर्ते काम करतात त्यांच्यात देखील एक वेगळा विशिष्ट प्रकारचा एक शक्ती शक्तीचा संचार या ठिकाणी होईल आणि नवीन आलेले कार्यकर्ते देखील या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या प्रकारचं काम करतील. आणि आदरणीय पवार साहेबांच्या विचारातून बदलापूर शहर असो, मुरबाड विधानसभा क्षेत्र असो, याचा विकास करण्याचं जे स्वप्न आम्ही पाहिलेलं आहे ते स्वप्न निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आमदार निवडून आणून विधानसभेपर्यंत नेऊन ते स्वप्न पूर्ण करण्याची निश्चितपणे खात्री आणि विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
अ, बदला अ, लोकसभेत तर तुतारी वाजली, विधानसभेची कशा प्रकारे तयारी आहे? विधानसभेमध्ये अनेक उमेदवार पक्षाकडून अ, आता पुढे येत आहेत, एकंदरीत कशा प्रकारे समीकरण असणार आहे?
आता याच्यामध्ये सध्या महाविकास आघाडीचा राज्यावर जोर चाललेला आहे, दिसलेला आहे आणि विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकत आहे त्यांना दिसलंय.
त्याच्यामध्ये आता राष्ट्रवादी पक्ष आम्ही महाविकास आघाडी मार्फत काम करतोय, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच ही राष्ट्रवादी जी आमदारकीची जी जागा आहे, उमेदवारी, ती ती राष्ट्रवादी पक्षाची जागा आहे. फक्त ते दोन वेळा निवडून इथं जागा झाल्यावर ते नंतर विरोधी पक्षात गेले. आणि ह्याच्यामध्ये आता पक्षाची जी भूमिका असेल, आता ह्याच्यामध्ये बरेचसे जण बाहेरून पण येतील, काही इच्छुक उमेदवार आहेत, काही आम्ही स्वतः पण आहे, शैलेश वडनेरे आहे, मी आहे, कालिदास देशमुख आहे, हे आम्ही पक्षाचे घटक आहे. बाकी इतर मग इतर पक्षात येतील आणि त्याच्यावर बाकी पण ते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये ह्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये जागा लढवल्या जाणार आहे. तर त्याच्यामध्ये जे आपल्याला मुरबाड विधानसभा मतदारसंघाची जागा ती राष्ट्रवादीकडेच राहणार आहे. आणि त्याच्यामध्ये जी पार्लमेंटरी बोर्ड असतो आमचा राज्य पातळीवर, त्याचे प्रदेश अध्यक्ष अध्यक्ष असतात त्या बोर्डामध्ये आणि इतर वरिष्ठ पदाधिकारी त्या बॉडीमध्ये कार्यकारिणीत असतात आणि हा तो निर्णय ते कार्यकारिणी घेत असते. त्याच्यामध्ये ठीक आहे, इच्छुक उमेदवार म्हणून आपण आपण त्यांना भेटी घेटी घेणं हे करणं आपलं महत्वाचं आहे. आणि बाकी ज्याला मग ते कुणाला काय ते पक्ष तिकीट देईल ते त्याच्यावर आपल्याला मान्य करणं गरजेचं आहे.
शिंदे गटाचे नेते आहेत सुभाष पवार, त्यांना तुतारीकडून मुरबाड विधानसभेची उमेदवारी दिली जाईल असे तुमच्याच पक्षातील काही प्रदेश पदाधिकारी म्हणतात, तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर?
हम्म. नाही, याच्यामध्ये बघा आता असे काही माझ्या बी कानापर्यंत आलेलं नाही अशा काही गोष्टी, पण काही जण असेच असतात जे त्याला जॉईन झालेले असतात, काही संबंधित असतात. आता ते त्यांच्या वतीने बोलून असं पण अजून असं मला काय पक्षप्रवेश हे काय दिसलेलं नाही. मी आज सतत तीन दिवस राष्ट्रवादी प्रदेश कार्यालयात मी उपस्थित आहे तिथे, असं तिथं कोण आलेलं दिसलं नाही तर ते उमेदवारी, पण बाकी तो येणार का नाही येणार त्याचं काय प्रश्न ते पक्षालाच माहिती आता, पण तसं काय अजून काय खुलासा झालेला नाही.
अ, जर ते आले तर पक्ष ऍक्सेप्ट करेल आणि तुमचा पाठिंबा असेल का?
नाही, त्याच्यामध्ये आता ते पक्षात आले तर आता ते पक्षांनी त्यांनाच कशावरनं ते निवडणुकीत देतील ते तर शक्य नाही. आमच्या तरी आमच्या कार्यकाळावरनं आम्ही का जरी आले तरी मला तरी शक्य वाटत नाही का त्यांना उमेदवारी देतील. आणि काही त्याच्यामध्ये निर्णय घेतला जाईल. त्याचा सर्वे चालू आहे, राज्यामध्ये सर्वे चालू आहे, हर मतदारसंघाचा सर्वे चालू आहे. आणि त्याच्या
विधानसभेचे पाच उमेदवार रिंगणामध्ये आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हा आता विधानसभेचे पाच उमेदवार म्हणजे आमच्या पक्षाचे का?
हा, राष्ट्रवादी.
हा, आता राष्ट्रवादीचे तर एक मी आहे, शैलेश वडनेरे आहे, कालिदास देशमुख, अजून दोन कोण आहे मला माहित नाहीये, पण तुम्ही बोलले पाच आहेत. आता त्याच्यामध्ये सगळ्यांनी पक्षाने त्याला अधिकार दिलेला आहे, जे जे पक्षामध्ये काम करतात तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून फॉर्म भरू शकता, अर्ज भरू शकता, त्याचा विचार पक्ष करेल हे आम्हाला असं सांगण्यात येतं.
एक युवा म्हणून काय सांगाल, पक्षामध्ये तरुण आणि महिला मोठ्या संख्येने येत आहेत, बदलापूर शहरामध्ये एक नवीन क्रांती म्हणू शकतो, काय एकंदरीत पक्षाचं वातावरण आहे शहरामध्ये?
नक्कीच मुरबाड मतदारसंघामध्ये नवीन चेहरा पाहिजे आहे, म्हणून तर आज एवढा तुम्ही प्रचार बघता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये. ह्याचं कारण असं आहे की ह्या लोकसभेला खासदार बाल्यामामांनाही आपण नवीन चेहरा म्हणून तिथे पाठवलं. त्याचप्रमाणे मुरबाड मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार आणि नवीन आमदार असे आम्ही वडनेरे साहेबांना तिथे नवीन चेहरा म्हणून पाठवायचा आहे चाललेला आहे.